पैठणी.
हो, हे प्युअर हँडलूम साडी, हा पदर आहे. म्हणजे नावानं चालू कोयमुत समोर रेशमच आहे.
सेम डिझाईन मध्ये कलर.
छान छान कलर याच्यामध्ये पण. हे फॅन्सी म्हणून आपण हे हो, पांढरी येत नाही पण आपल्याला एकदम सुंदर आहे.
काॅटन Nauvari. देवीसाठी. ओके. पांढरी आहे, सुंदर कलर आहे.
म्हणजे
हॅलो नमस्कार. आज आपण आलो आहोत Pune तील कुमठेकर रोडवर असलेल्या Newvarnarupi Silk And Sarees या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Nauvari साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. लग्न सराईनिमित्त यांच्याकडे लग्न महोत्सव चालू आहे.
नमस्कार, मी न्यू ओनर पण बोलतोय. साडीच्या दुकानामध्ये नऊवारचं कलेक्शन आहे आपल्याकडं. हे आता हे नऊवार साडी कॉटनमध्ये, हे पूर्ण काॅटन आहे.
काॅटन Nauvari
हे आम्ही देवीसाठी पार करून साड्या चालतात.
देवीसाठी.
हो, म्हणजे जसं तुळजाभवानीची देवी म्हणा, कोल्हापूरची देवी म्हणा, असे देवीला साड्या हे नऊवार म्हणून आम्ही जास्त करून याच्यात म्हणजे कलर्स वगैरे भरपूर बघायला मिळेल तुम्हाला.
ओके.
आणि कसं माहिती आहे, पूर्ण सुती म्हणजे पूर्ण काॅटन आहे.
पूर्ण काॅटन आहे.
कसं माहिती आहे का, देवीला पूर्ण काॅटन चालतं ना, एक तर काॅटन लागतं, एक तर सिल्क लागतं देवीला म्हणलं की.
हां, सिल्क लागतं. ओके.
हो, याच्यात कलर्स वगैरे भरपूर मिळेल तुम्हाला. आणि नऊवारमध्ये आमच्याकडे असं असं तुम्हाला 11 म्हणजे 800, 900, 1000, 1200 किंमत आहे.
ह्याची रेंज काय आहे? 800 पासून चालू होतात.
1500, हो, 800 सुरुवात आहे.
ओके.
म्हणजे जिथं आपण जिथं देवीचं मंदिर पण घेतो ना नऊवार, नऊवार तर नऊवार पूर्ण नसतं ते.
हां,
हे कसं पूर्ण नऊवार साडी म्हणजे आपण जेव्हा दिलं समजा पूजेला, ते पण लोक वापरतील ना.
पूर्ण Nauvari. हां हां.
म्हणजे साडी म्हणजे तसं पूर्ण राहणार नाही.
ओके.
आता हे बघा, हे नऊवारमध्ये पांढरी साडी, शक्यतो नऊवार साडी पांढरी येत नाही, पण आपल्याला पांढरी साडी मिळतात आपल्याकडं.
पांढरी येत नाही. अच्छा,
हो, म्हणजे वराठी नऊवारमध्ये कॉटनच्या वराठी भरपूर आपल्याकडं, असे कलर्स भरपूर याच्यामध्ये, असं जांभळा, मोरपंखी, राणी, पिवळा असे कलर भरपूर आपल्याकडं.
कलर भरपूर मिळतील.
आणि प्रत्येक बॉर्डर स्टाईल याच्यात वेगवेगळे मिळेल तुम्हाला. असं रेशम बॉर्डर, बुट्टी प्रकार एकदम चांगला आहे. हे खास म्हणजे देवी चालतो साडी ही.
अच्छा, ह्याच्यामध्ये डिझाईन आणि कलर भरपूर मिळतील.
हो, बुट्टी बॉर्डर याच्यात वेगवेगळे याच्यात मिळेल तुम्हाला. आणि हे सगळे हे आहेत ना सगळे कलर याच्यामध्ये, मोरपंखी, राणी आणि जास्त करून हिरवा कलर जास्त करून देवीला चालतो.
हां, हिरवा कलर चालतो.
हिरवा, मेहंदी असे देवीला जास्त करून चालतात. हे बघा,
सुंदर कलर आहे.
एकदम सुंदर आहे. म्हणजे मॅचिंग म्हणजे मग ज्याला पण देईल ना ते पण खुश दिलं, बाबा साडी छान दिला मला, नाही का.
साडी छान दिली. हो.
कसं आपण दोन पैसे बघतो, पण साडी समाज व्यक्ती पण खुश होईल, साडी चांगली दिली या हिशोबाने. हे एक ते कॉटनमध्ये हे पण चालतो, फॅन्सी म्हणून आपण हे देऊ शकतो नाही का देवीला म्हणून आपण.
हां, फॅन्सी.
हे सोबर लुकमध्ये हे ही पण नऊवारीच आहे.
ही पण नऊवारीच आहे ना? हां,
हे कसं आपल्याला काॅटन नऊवार दाखवलं तुम्हाला. हो, आणि हे ही थोडं फॅन्सीमध्ये नऊवारमध्ये ह्याच्यात सगळं कसं आहे, सगळं पेस्टल करायच्यामध्ये असं पिंक, पिस्ता, अबोली अशा प्रकार एकदम छान आहे.
Traditional येतात ह्या. फॅन्सी. हां, लाईट शेड
हे बघा, म्हणजे नऊवारमध्ये असं पहिल्यांदा बघतो आपण व्हरायटी आपण हे पहिला.
व्हरायटी. हां ना, नऊवारीमध्ये.
हो, नऊवारमध्ये. आणि नऊवारचं आपल्याला व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे नऊवारमध्ये.
याची काय रेंज आहे?
हे साधारण तुम्हाला 1200-1300 किंमत आहे.
1200 पासून 1300 पासून चालू आहे.
हां, आणि हे 800, 900, 1000, 1200, 1500 याच्यात व्हरायटी याच्यामध्ये पण. आणि हे नऊवार भरपूर म्हणजे पूर्ण नऊवार आहे ना याच्यामध्ये.
हे 800 पासून.
हा एक तो प्रकार नऊवारमध्ये कोयमुतूचा प्रकार.
कोईमतूर.
हो, म्हणजे हे पण स्टँडर्ड व्हरायटी पण नऊवारमध्ये कोयमूल व्हरायटी ह्याच्यात पण हो छोटी बॉर्डर आणि समोर रेशम आहे याच्यामध्ये, जे जर नसेल म्हणजे टोचणार नाही.
हां, याची बॉर्डर छोटी आहे, टोचणार नाही.
हो, म्हणजे एकदम सॉफ्ट आहे आणि समोर रेशम बुट्टी, रेशम बॉर्डर. याच्यात पण कलर्स भरपूर बघायला मिळेल तुम्हाला.
ओके, याची काय रेंज आहे?
हे साधारण तुम्हाला 2 2.5, 2 2.5 3 सुराच्यामध्ये.
2-2.5 पासून चालू होणार.
आणि हो, याच्यामध्ये तुम्हाला 10-12 कलरचे मिळेल तुम्हाला.
याच्यामध्ये कलर्स मिळतील ना सेम मध्ये?
हे म्हणजे नावानं चालतो कोयमुत्र म्हणून, नावानं चालतो साडी.
कोईमतूर. हो हो हो.
तर प्रकार एकदम चांगला आहे आणि त्यातलं चांगली पण तुम्हाला चांगली अजून भारीमध्ये म्हणलं की हा एक प्रकार चांगला आहे. हे बघा, हे कशी पूर्ण साडी अशी कलर किती छान आहे बघा ना, एकदम सुंदर पीस आहे.
हो, कलर सुंदर आहे याचा.
हे बघा, हे पूर्ण असं कोयमुत्र साडी आहे. मग समोर रेशम असं याच्यामध्ये, जर बिलकुल असं याच्यामध्ये हा प्रकार आहे. याच्यात पण कलर्स हे साड्यांची किंमत आहे 3.5, 4, 5 पर्यंत याची किंमत आहे.
3.5 4 पासून चालू होत.
आता ही छोटी बॉर्डर ना, ही छोटी बॉर्डर रेशम बुट्टी, रेशम बॉर्डर.
हो, बॉर्डर छोटी,
आता याच्यात तुम्हाला अशी मोठी बॉर्डर पण याच्यात मिळेल तुम्हाला. अशी ही मोठी बॉर्डर.
ही मोठी आहे.
हो, हे साधारण हे 5 5.5 किंमत आहे. आणि याची थोडं हे बघा, असं पदर, असं पदराचं म्हणजे हा भरलेला पदर आहे, पूर्ण भरलेला पदर आहे नऊवारमध्ये.
कॉन्ट्रास्ट सुंदर आहे पदर याचा,
हो, काम आणि समोर रेशमच आहे, जर बिलकुल याच्यामध्ये.
रेशम आहे.
तर हा कसा साधा पदर आहे, हा पूर्ण भरलेला पदर आहे.
हां, पूर्ण भरलेलं आहे.
आणि कलर एकदम भरपूर कलर मिळेल तुम्हाला. तसं हा पण कलर छान आहे, मोरपंखीला मरून मॅचिंग.
मरून मॅचिंग, कॉन्ट्रास्ट छान दिसत.
हो, ह्या साड्या पण देवीला चाल, देवीला साडी पण वापरतात. हे असे कलर्स आहेत त्याच्यात, म्हणजे असं मोरपंखी, राणी, मेजंटा,
कलर्स सेम डिझाईन मध्ये कलर मिळतो.
हा बुट्टी, हा बुट्टी फरक वेगळा, त्याच्या बुट्टी वेगळी, ह्याची बॉर्डर वेगळी, ह्याची बुट्टी बॉर्डर, म्हणजे प्रत्येक कामाची पद्धत वेगळी याच्यात मिळेल तुम्हाला. आणि पूर्ण भरलेला पदर असतो त्याच्यामध्ये असे.
आणि याचा ब्लाऊज कसा येणार? प्लेन आहे का?
ह्याला शक्यतो Nauvari ब्लाऊज येत नाही नऊवारमध्ये, Nauvari का येत नाही, Nauvari ब्लाऊज येत नाही.
अच्छा, नऊवारीला ब्लाऊज येत नाही.
साडी मोठी असते, साडी पूर्ण कशी माहिती आहे का, 8.90 सेंटीमीटर असते.
हां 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 हां, त्याच्यावर लिहिलेलं आहे.
हो, 8.90 सेंटीमीटर असतो. न म्हणजे Nauvari भरपूर Nauvari असं आहे, म्हणजे असं 8 वार 7 वार नसते, Nauvari पूर्ण वार असते ही.
अच्छा, हां. हा पण कलर सुंदर आहे, मेहंदी कलर.
हो, कलर्स याच्यात कलर्स पाहिजे ना ते एकदम छान छान कलर याच्यामध्ये पण. आता ही पैठणीमध्ये, हो ॲक्च्युली म्हणजे पैठणी असं म्हणजे सिल्क म्हणजे कसं प्युअर नाही, आपलं सेमी सिल्कचा प्रकार आहे पैठणीमध्ये.
पैठणी. हां, Semi silk.
दिसायला छान आहे, कलर मॅचिंग सुंदर आहे. ह्याच्यात पण कलर भरपूर बघायला मिळतो तुम्हाला. हे सगळ्यांच्या थोडं कमी किमतीमध्ये पण.
ही पण ड्युअल शेड आहे ना?
हा, हे साधारण तुम्हाला 3.5, 4, 4.5.
सुंदर आहे 3.5-4 मध्ये.
हो, म्हणजे याचं मॅचिंग मग खूप सुंदर बघा मॅचिंग.
हां, Contrast matching.
हो, आणि पूर्ण भरलेलं पदर आहे आणि काठ कसे नाजूक काठ आहे. ह्या साड्या कसे लग्नामध्ये मुलींना पुढे एकदा हो छान दिसतात.
उठून दिसतात. हो,
म्हणजे दागिने बिगिने तुमचे फोटोग्राफी छान आहे त्याच्यावर.
छान दिसणार, कलर छान दिसतोय साडीचा.
हो, म्हणजे प्रॉपर नवरी मुलगी अशी वाटली पाहिजे बाबा नवरी मुलगी लग्नामध्ये.
त्याच्यामध्ये अजून कलर आहेत का? एवढे एकच?
हो, कलर्स मिळेल तुम्हाला. मी एक एक दाखवतो प्रकार तुम्हाला.
हां हां, 4-5 कलर मिळणार.
प्रत्येक तुम्हाला 4-5 4-5 कलर्स मिळेल. हे बघा, आता ही नवारमध्ये सिल्कमध्ये हे बनारस सिल्क आहे, प्युअर बनारस सिल्क आहे.
प्युअर बनारसी ना? हां,
म्हणजे ही साडी मी बनवून घेतलं नवारामध्ये. हे बघा ना, पूर्ण कामाची पद्धत, बुट्टी स्टाईल बघा ना. म्हणजे Nauvari साडी वाटत नाही साडी, आणि सिल्क प्युअर आहे हे.
Pure silk,
हो, प्युअर सिल्क आहे. पूर्ण भरलेला पदर आहे अखंड. याच्यात तुम्हाला कलर्स मिळतो याच्यात तुम्हाला. आणि याचा हा असा येतो ब्लाउज पीस प्लेन त्याला.
प्लेन ब्लाऊज आहे.
हो, प्लेन त्याला असं काट आहे त्याला. एकदम साडीचा प्रकार एकदम छान साडी ही पण.
याची रेंज काय आहे?
ही साडी तुम्हाला 11, 12, 15, हा 10च्या पुढे जर किंमत आहे, कारण सिल्क प्युअर नाही आहे.
11-12च्या रेंजमध्ये जाईल. प्युअर सिल्क असणार.
हो, हे सगळं 10, 11, 12, 15 असे मिळेल तुम्हाला. आणि याच्यात तुम्हाला असं हे ना, हे असं वेल, असं वेल पण मिळेल याच्यात तुम्हाला.
वेलची डिझाईन मिळेल, बनारसी वेल.
हे बघा ना साडी बघा ना, एकदम सुंदर साडी बघा. कामाची पद्धत वर सिल्की सुंदर बघा ना. म्हणजे शालू घेण्यापेक्षा आजकाल मुली म्हणजे असं नवार वापरू शकतो आपण नाही का.
नऊवार वापरू शकतो.
हो, हे पूर्ण झालं बस साडी पूर्ण भरेल साडी. ह्याच्यात पण मला कलर्स म्हणजे प्रत्येक पॅटर्न बुट्टी स्टाईल वेगवेगळ्या याच्यात मिळेल तुम्हाला.
प्रत्येक डिझाईन मध्ये कलर मिळतील.
हो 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 मिळेल. आता त्याच्यामध्ये आता हा पीस बघा ना, आता याची बुट्टी वेगळी, कलर किती गोड बघा आपण बघा ना, एकदम सुंदर साडी.
बुट्टी वेगळी, बरोबर. हो.
हे बघा मस्त कलर आहे, नाजूक बुट्टी आणि पूर्ण भरलेला पदर असा.
नाजूक नाजूक.
हे बघा पदर आहे. हे साड्या कसे लग्नात तुमचे फोटोग्राफ म्हणा, दागिने म्हणा, असं एकदम उठून दिसत. म्हणजे नवरी मुलगी वाटली पाहिजे त्याच्यामध्ये.
हो, साडी खूप छान दिसते, ग्लेज आहे साडीला खूप. आणि
हो हो हो, अहो साडी का ते साडी विचारलं बा, साडी कुठून आली साडी. पदर पण छान आहे. आणि फक्त याला कसं माहिती आहे का, ब्लाउज पीस येतो प्लेन आणि त्याला असं काय येतच काट त्याला, असं काट त्याला.
प्लेन ब्लाऊज, स्लीव्हला काठ येणार.
हा हो हा हा, साडी भरल्यामुळं साडी पुन्हा ब्लाउज पीस प्लेन त्याला असं काट आहे त्याला.
हो, साडी पूर्ण भरलेली त्याच्यामुळे ब्लाऊज.
आणि सिल्क सिल्क एकदम छान सिल्क येतं, असं एकदम मऊ सूत असं कडक असं फुगणार नाही काय नाही.
हो, प्युअर सिल्क आहे ना.
हो, सिल्क चांगलं आहे. याच्यात असं कलर्स वगैरे भरपूर असं कलर्स मिळतात बघा, बॉटल ग्रीन कलर, मोरपंखी, राणी, मेजंटा असे मेन.
बुट्टीची डिझाईन वेगळी असणार आहे,
हो हो, प्रत्येक बुट्टी आता याची बुट्टी वेगळी आहे, त्याची बुट्टी वेगळी, याची बॉर्डर वेगळी. म्हणजे कामाची पद्धत प्रत्येकाची वेगळी मिळेल तुम्हाला, सेम येणार नाही.
प्रत्येकाची वेगळी असणार.
का साड्या विणतो ना साड्या, हे हँडलूम साड्या एकदम प्रकार चांगले. आणि प्रॉपर हे असं म्हणतो कसं म्हणतो नवरी मुलगी वाटली पाहिजे नवरी मुलगी म्हणून.
नवरीचं.
राणी रेड कलर जास्त करून चालतो ना नवरी मुलगी म्हणून.
लाल कलर. हो,
हे बघा ना, एकदम फ्रेश पीस आहे.
कलर पण सुंदर आहे. ह्याची बॉर्डर बुट्टी वेगळी याची पण.
हे आपली Traditional पूर्वी रेडच घालायचे Nauvari सगळे.
बस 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 तसं तर कसं प्रत्येकाची आवड याच्यामध्ये नाही का. हे प्युअर पैठणीमध्ये पण.
पैठणी.
हो, साडी बघा ना. हे साडी म्हणजे म्हणजे मी कसं माहिती आहे का, बनवून देतो साडी. या साडी मी साडी नऊवारमध्ये पैठणी साडी. हे बघा, अखंड पूर्ण असे बुट्टी त्याच्यामध्ये. हा त्याचा पदर त्याचा. हे थोडं हेवी सिल्क आहे जरा. हे सिल्क जर हेवी सिल्क आहे.
हेवी.
हे साधारण तुम्हाला किंमत याची 18-20 हजार, 22,000 किंमत याची.
18-20 पासून चालू होणार.
हो, हे प्युअर handloom साडी ही पण.
Pure handloom.
हो हो, आणि बुट्टी पण एकदम असं नाजूक बुट्टी, असं शेवटपर्यंत बुट्टी पूर्ण असते त्याच्यामध्ये.
पूर्ण बुट्टी साडीला.
हे बघा, असं पूर्ण बूट साडीमध्ये. म्हणजे सिल्क कसं एकदम हेवी सिल्क आहे
हेवी सिल्क आहे.
आणि कलर पण छान आहे. हे कसं असतं माहिती आहे, नवरमध्ये कसं हे साडी मला बनवून घालतो आम्हाला साड्या. हे लंब असं म्हणजे रेडी नसतं हे माले. हे साड्या सगळ्या बनवून घालावं लागतं आम्हाला.
बनवून घ्यावं लागत असेल तुम्हाला.
मग तेव्हा तो कारागीर देतो बनवून साड्या आम्हाला. कारण आजकाल होय, आहेत ना कलर असतात ते.
ह्याच्यामध्ये पण कलर्स असतील ना?